अपात्र लाडक्यांकडून पैसे वसूल करणार, मुख्यमंत्र्यांची प्रशासनाला सूचना. अपात्र महिला आणि बोगस भावांना दणका. LadkiBahin योजना डोईजड झाल्यावर सरकार खडबडून जागं झालंय. योजनेला एक वर्ष पूर्ण झाल्यावर आता अपात्र असूनही लाभ घेणाऱ्यांकडे प्रशासनानं मोर्चा वळवलाय. गेल्या काही महिन्यातल्या काटेकोर छाननीनंतर निकषात न बसलेले लाखो लाभार्थी अपात्र ठरलेत. माहिती तंत्रज्ञान विभागाच्या माहितीनुसार सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असतानाही त्यांनी लाभ घेतला होता. आता जून महिन्यापासून त्यांचा लाभ थांबवण्यात आलाय. तर तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनीही या योजनेत घुसखोरी करून सरकारी पैशांवर डल्ला मारल्याचं उघड झालंय. मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत बोगस लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्याची सूचना केली आहे. अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू ठेवा, तसंच ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलाय त्यांची चौकशी करून पैसे वसूल करा अशी सूचना केली आहे. विकलांग किंवा अन्य कारणांनी महिलांचं खातं नसेल आणि महिलांचे पैसे पुरुषांच्या खात्यावर जमा झालेत का हेही तपासा. सरकारी कर्मचारी, विविध योजनांचे लाभार्थी आणि अन्य निकषात न बसणाऱ्या महिलांचा लाभ बंद करण्यात यावा, तसेच त्यांची सातत्यानं पडताळणी करण्यात यावी असेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेत चार हजार आठशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळेंनी केलाय. या संदर्भात एस I T चौकशीची मागणीही त्यांनी केली आहे.
शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना. म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं, मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे दा सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं?
वेगवेगळ्या विभागाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे अर्जांची पडताळणी सुरू असल्याचं महिला आणि बालविकास खात्यानं स्पष्ट केलंय.
असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अपात्र आहेत. यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार. आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे, इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे. तो ज्या वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. ह्या सव्वीस लाखापैकी असेही असतील की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील.
राज्यातील दोन कोटी पंचवीस लाख पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता वितरित केलाय. मात्र या योजनेचा गैरफायदा घेत अनेकांनी सरकारी तिजोरी रिकामी केली आहे. त्यामुळे आगामी काळात अर्जांच्या काटेकोर पडताळणीनंतर खऱ्या गरजूंपर्यंतच लाभ पोचेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. Bureau report, Saam T V.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.